ratnagiri च्या लोटेमधल्या संत ज्ञानेश्वर मुक्तिधाम संस्थेच्या गोशाळेला एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. पंचवीस लाखांचा पहिला हप्ताही खात्यात जमा झालाय. न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा हा इम्पॅक्ट आहे. न्यूज एटीन लोकमतनं अन्नदाताच्या माध्यमातूनच गोशाळेच्या व्यथा मांडून सरकारला जागं करण्याचं काम केलं होतं. आम्ही वारंवार या बातमीचा पाठपुरावा केल्यानं या बातमीची अखेर सरकारनं दखल घेत हा मदतीचा चेक दिलेला आहे. सरकारनं आमच्या बातमीची दखल घेऊन लोटे इथल्या गोशाळेला एक कोटींचा निधी मंजूर केलाय. यापैकी पंचवीस लाखाचा पहिला हप्ता गोशाळेच्या खात्यात जमा देखील झालाय.
खऱ्या अर्थाने या समाजाला मदत होणे, या समाज उभा व्हावा आणि हे राष्ट्र निर्माण व्हावं, हे जे राष्ट्रीय कार्य हातात घेतलंय त्याबद्दल महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने मी न्यूज एटीन लोकमतला धन्यवाद आणि सलाम करतो. त्याचबरोबर आज मी या ठिकाणी हे जे आम्ही काम चालू केलं ते आमचे परम आदरणीय महाराष्ट्राचे नेते माननीय रामदासभाई कदम यांनी सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आम्हाला जो न्याय मिळवून दिला, त्याचबरोबर आदरणीय भास्करराव जाधव कोकणातले झुंजार नेते म्हणून मानले जाते, त्यांनी विधानसभेमध्ये सुद्धा विधानभवनामध्ये जो आमचा आवाज पोचवला आणि तत्काळ शासनाने मदत.